उद्याचे अ, सिन्नर नगरपालिका निवडणूक मतमोजणी बंदोबस्ताच्या अनुषंगाने वरिष्ठांच्या मार्गदर्शना मार्गदर्शनाखाली पंचवीस अधिकारी आणि शंभर अंमलदार असा मोठा बंदोबस्त तैनात केलेला आहे. त्यासाठी पोलीस विभागा विभागातर्फे सर्वांना आवाहन आहे की मतमोजणी परिसरात कोणी कुठले इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस, मोबाईल कोणी त्या ठिकाणी घेऊन येणार नाही. त्याचप्रमाणे निवडणूक निर्णय अधिकारी यांनी अधिकृत ओळखपत्र दिलेल्या इसमांनाच त्या ठिकाणी प्रवेश दिला जाणार आहेत. या व्यतिरिक्त कोणालाही आतमध्ये प्रवेश दिला जाणार नाही. पोलीस विभाग विभागातर्फे कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. बंदोबस्त चोख आहे आणि त्या मतमोजणीनंतर कोणालाही निवडणुकी निवडणुकीनंतर मतमोजणीनंतर मिरवणूक काढण्याची परवानगी देण्यात आलेली नाही आहे.